मिळत नाही, खरीप तोंडावरती आहे. एक आमच्या पुणे जिल्ह्यातल्या बँकेचं सांगतो की पुणे जिल्हा बँकेने निवडणुकीच्या काळात एप्रिल महिन्यामध्ये डिक्लेअर केलेलं आहे. मला वाटतं 1 का 2 मेला आणि एप्रिलच्या पेपरला आहे की काही हजार कोटी रुपये पीक कर्ज दिलं उन्हाळ्यात, लागवड खरीपात होणार आहे. शेतकऱ्यांना धान्य बी बियाणं मिळत नाही आहे. सरकारची आणि कृषी विभागाची जबाबदारी आहे शेतकऱ्यांना बी बियाणं देणं. तुम्ही दुकानं कशासाठी मांडलेली आहेत? दुकानदारी बंद करा. तुम्हाला शेतकऱ्याला बी बियाणं द्यायचं आहे, ज्याला पेरायचं आहे, तुम्ही कृषी विभागामार्फत त्याला पोच करा ना. शेतकऱ्याच्या लाईनी लावून त्या ठिकाणी शेतकऱ्याची भांडणं होत आहे, महिलांची भांडणं होत आहे. आज शेतकरी प्रत्येक ठिकाणी त्रासलेला आहे. त्याला बी बियाणं देण्याची जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकारची आहे. कृषी विभाग कशासाठी आहे? कृषी विभाग काय करतं आहे नेमकं? चुकीच्या पद्धतीनं हे सर्व चाललेलं आहे. दुकानदारांना किंवा व्यापाऱ्यांना ते बी बियाणं द्यायचं आणि त्या ठिकाणं एका ठिकाणी शेतकऱ्यांना जमा करून त्या ठिकाणी लुटीचं आणि शेतकऱ्यांच्या मानेवरती सुरी ठेवण्याचे कत्तलखाने हे सरकारने उघडलेले आहे. जे 18-19 लोकांना त्या ठिकाणी टेंडर दिले, तुम्ही लोकांना नोकऱ्या नाही दिल्या, शेतकऱ्यांची मुलं नोकरी लागली असती. तुम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत आज लागू केलेली आहे. तुम्हाला जे करायचं तुम्हाला लखलाभ, पण तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमाल आणि त्याचं बी बियाणं याचा ताळमेळ जर लावला तर बी बियाणं आणि खताच्या किमती अनेक पटीनं वाढल्या, त्याच्या शेतकऱ्याच्या अन्नधान्याच्या किमती वाढलेल्या नाही. आता त्याला बियाणं मिळत नाही. बियाणं मिळालं तर पाठीमागचा कॉटन अजून घरात पडून आहे, त्याला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे आणि तुम्ही बाहेरून पिवळा वाटाणा मागवता आणि शेतकऱ्यांचा कांदा आहे त्याच्यावरती तुम्ही 40% निर्यात कर लावता. ही सरकारचं विरोध.